नमस्कार, Maharashtra Janmat live मध्ये आपले स्वागत आहे. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांचे वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र जनमत लाईव्हचे कार्यकारी संपादक भूषण सोनवणे यांनी डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना पुष्पगुच्छ देऊन दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते साहेब यांचा वाढदिवस होता. त्यांना देखील अनेक मान्यवरांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र जनमत लाईव्हचे कार्यकारी संपादक भूषण सोनवणे यांनी अशोक नखाते साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या.